नमस्कार, मी इम्तियाज मुलानी, लोकजनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय आता इंदापूर तालुक्यातील लाखेवाडी गावामध्ये. लाखेवाडी गाव हे इंदापूर तालुक्यातील एक राजकारणातील बुलंद गाव मानलं जातं. लाखेवाडी गावचा निर्णय हा म्हणजे इंदापूर तालुक्याचा राजकारणातला अंतिम निर्णय हा मानला जातो. कारण हे तसेच आहे, कारण एकेकाळी हे लाखेवाडी गाव माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा बालेकिल्ला असल्या वाटत होतं, परंतु काही दिवसानंतर यामध्ये अनेक विचारांचे नेते ह्या गावामध्ये झाले. आणि आता आपण पाहतोय की लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि काही दिवसातच मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आपण येथील लाखेवाडीच्या नागरिकांशी जाणून घेणार आहे की बारामतीचा खासदार कोण होणार, त्यांची पसंती कोणाला आहे, त्यांचा कौल कोणाकडे असेल. आपण आता लाखेवाडीची काही मंडळी येथे बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
किसन एकनाथ खाडे.
आता तुम्हाला माहित आहे, Baramati Loksabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरोधात त्यांचीच भाऊजाई उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या संभाव्य उमेदवार असणार आहेत आणि ह्या दोघींना राजकारणात पराभव करण्यासाठी पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे हे अपक्ष म्हणून उभा राहण्याची शक्यता आहे. तर तुमची पसंती कोणाला असेल किंवा तुमचा कौल काय असेल?
आता आमचा परिसर किंवा आमचा भाग आणि शिवाय मी तर शरद पवाराचा कार्यकर्ताच आहे पहिल्यापासून. तेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हापासून मी त्यांचंच काम करतोय आणि त्यांच्यामुळेच मी बी आज दिसतोय, नाही तर मला राजकारणात संपवलं होतं सगळ्याच क्षेत्रातून. फार मोठं माझं नुकसान केलं होतं या विरोधी लोकांनी, पण त्यांनीच मला हे संपवलं. शेवटी संपवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी मी बचाव कार्य करण्यासाठी शोधत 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 पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांनी मला मुंबईमध्ये बिफोर बंगल्यावर 15 दिवस ठेवून घेतलं आणि माझी जेवढी जेवढी कामं अडवून पाडली होती किंवा हाणून पाडली होती किंवा ते बेकायदेशीर करून दाखवली होती, ते सर्व कामं माझे त्यांनी तिथं बसल्यावर 15 दिवसाच्या राहण्यामध्ये ती माझी सर्व कामं करून दिली. तेव्हापासून <clears throat> त्यांचंच मी काम करतोय, पहिल्यापासून मी त्यांचंच काम करतो. उदाहरणार्थ दूध डेअरी, एक गावनी एकच डेअरी असायची, मी तिथं माझ्या दारात दुसरी डेअरी काढली होती नोकर वर्ग हाताशी धरून, पण ती डेअरी बंद काढण्यासाठी 6 वेळा अनंतराव थपट्यासारख्याने त्यात लक्ष घातलेलं होतं, दुग्ध विकास मंत्री होते, आणि ते माझं हाणून पाडण्यासाठी 6 पत्र मला झाले की तुमचे 15 तारखेपासून बंद करण्यात येईल कनेक्शन.
ती सगळी तोडली मी आणि पुन्हा पुन्हा सारखीच पत्र येऊ लागली. पण त्याचा कुठेतरी आपल्याला बंदोबस्त केला पाहिजे म्हणून पवार साहेबाकडे गेलो आणि पवार साहेबाला ती पत्र दाखवली आणि पवार साहेबांनी सांगितलं, तुमचं हे काम झाल्याशिवाय इथनं हलायचं नाही. मला माझ्या कामामुळं अनेक वेळा तुम्हाला भेटता बी येणार नाही, पण ज्या दिवशी तुमचं काम होईल तेव्हाच इथनं हलायचं. तोपर्यंत म्हणले इथंच राहायचं, खायचं प्यायचं, झोपायचं. तर बिफोर बंगल्या मला ठेवून घेतलं त्यांनी. पण त्यामध्ये माझे दूध डेअरी मधुकर पिचड उपमुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री मंत्री होते ते दुग्ध विकासचे. त्यांना फोन करून सांगितलं, हे माझ्या मतदारसंघातला माणूस आहे आणि ह्याचं काम तुम्ही केलंच पाहिजे. पण त्या पिचडनी मला <clears throat> देवसाहेबाकडून ते काम करून दिलं. तिथंच ऑर्डर दिली मला त्या ऑफिसमध्ये आणि तिथून पुढं मला साधं विचारायसुद्धा कुणी आलं नाही. इतकी ताकद त्या ऑर्डरमध्ये होती. शरद पवार म्हणले, नुसता फोन करा मला, मग बघतो मी या काय असं. त्यामुळं माझे <clears throat> त्यावेळची पुन्हा लाईट गावात कुठं लाईट नव्हती, पण माझ्या विकासवाडीला लाईट आहे. त्याच काळात लाईटीचं एक सांगितलं त्यांना, त्यांनी लगेच पटकन कामच सुरू, आठवड्यात तर सुरू केलं काम आणि ते करून दिलं. त्यानंतर शाळा नव्हती. आमचं गाव लाखेवाडी आणि रेणीच्या मधीच विकासवाडी आहे. म्हणजे दीड दीड किलोमीटर, 2 किलोमीटर अंतर असं पडायचं. पण लहान पोरं मातीतच खेळत बसायची, ती शाळेला जात नव्हती. ती शाळेला सुद्धा दाखला मला कुणीच दिला नाही. हे विरोधी पार्टीचे असल्यामुळं दाखला दिला नाही. शेवटी पुन्हा मी मोर्यापाकडे गेलो आणि मोर्यापानी, बापूसाहेब थिटे अध्यक्ष होते त्यावेळेला, बापूसाहेब थिट्यांनी फोन करून बीडीओला सांगितलं की ही आमच्या मतदारसंघातली माझा कार्यकर्ता आहे, अध्यक्षाला दिलेल्या खास अधिकारातून विकासवाडी येथे नवीन शाळा ओपन करण्यात आलेली आहे. तिथं आपल्या पंचायत समितीचा एक शिक्षक पाठवून त्या शाळेची व्यवस्था करा. इतक्यापर्यंत माझ्यासाठी या पवार साहेबांनी कामं केलेली आहेत आणि मला घरच्यासारखं धरून माझी सगळीच्या सगळी कामं त्यांनी करून मला आनंदित ठेवलं. आणि आज सुद्धा माझ्या विकासवाडीपर्यंत महिला मंडळ सगळं येतं बघा प्रचाराला. आता बघा येते गुरुजी आहेत का म्हणून पहिलं विचार. अशा पद्धतीने मला वागणूक दिलेली आहे. आम्हाला दुसरा नेताच दिसत नाही पवार साहेबाशिवाय. या मतातला मी आहे.
पण आता लाखेवाडी आणि विकासवाडी यामधून नागरिकांचा कौल कुणाकडे असेल, तुम्हाला काय वाटतं?
आता काय, आमच्यासारखा कार्यकर्ते असल्यामुळं आमच्याकडे सगळेजण नजर लावून पाहतात.
की तुमचं आम्ही मोडणार नाही, तुम्ही सांगाल त्याला आम्ही मतदान करणार.
तुम्ही शब्द द्याल ते आम्ही काम करू.
ते द्याल ते आम्ही तुमचं काम आम्ही तर आहेच म्हणले, पवार साहेब आम्हाला आवडतातच, आम्ही तर पहिलंच आहे, पण तुमच्यासारखी अशी दाटशी आणून या वयात आहेत म्हणल्यावर आम्ही तुम्हाला सहकार्य करणार अशा पद्धतीनं.
काका, तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
कशामुळे?
त्यांचं काम आहे बारामती मतदारसंघ.
काय एखादं काम तरी सांगा.
गावात शाळा आहे, हायस्कूल आहे, त्यांच्या नावाची मोठी संस्था आहे पवार साहेबाच्या काळातली.
पवार साहेबांमुळे तुमच्या गावात संस्था झाली. अजून काय विकास
बाकीची म्हणजे विकसित कामं झालेली आहेत त्यांचे, रस्ते, बाकीची काय गोष्टी.
परंतु आता इंदापूर तालुक्याचे आजी माजी मंत्री हे महायुतीचे काम करणार आहेत आणि त्यांचा विशिष्ट असा मतदार वर्ग आहे, लाख लाख सव्वा सव्वा लाख असा विशेष असा मतदार वर्ग आहे. मग एवढा मतदार वर्ग असून सुप्रिया सुळेंच्या पाठीमागे इंदापूर तालुक्याची जनता राहील का तुम्हाला काय
नक्कीच नक्कीच, कारण सुप्रिया सुळेच कामच आहे बारामती मतदारसंघात, त्याच्यामुळे राहू शकतात लोक.
वाटतं? आपल्या इंदापूर तालुक्याच्या दोन्ही नेत्यांना जर शब्द टाकला की महायुतीतच काम करायचं आहे तर मग?
नाही. नाही नाही, सुप्रिया सुळे.
तरी सुप्रिया सुळे.
तरी सुप्रिया सुळे.
तुम्हाला काय वाटतं?
सुप्रिया सुळे.
कशामुळे सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळेचं काम बी आहे, सर्वसामान्य तरुण आहे. पवार साहेबांपासून अजितदादा गेल्यामुळे इंदापूर तालुक्यात जास्त हे झालेलं आहे, चेंज निर्माण झाले.
पण अजितदादा तर वारंवार म्हणतात की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश हा विकसित होत आहे आणि त्यांचं नेतृत्व स्वीकारून मी त्यांच्याबरोबर चाललेलो आहे.
अजितदादाचा वापर इंदापूर तालुक्यात व्यवस्थित केला खाली जात नाही. खालचे लोक जे आहेत ना, ते जाणून बुजून त्रास दिले जातो लोकांना. आता आमच्या लाखेवाडी गावात म्हणलं तर जाणून बुजून अजितदादाचा वापर करून, भरणे मामाचा वापर करून, भरणे मामाने ह्यांनी असं 18 लोकांवर, 18 कुटुंबावर अठरा सीट्या खोट्या दाखल केलेल्या आहेत. त्यामुळे लाखेवाडी गावातनं मतदान झाल्यानंतर कळेल की लाखेवाडीत काय आहे नेमकं ते.
तुम्हाला काय वाटतं, लाखेवाडीतून किती टक्के मतदान होईल गावाचं?
टक्केवारी नाही, नेत्यांनाच कळत, नेत्यांची झोपच उडालेली असेल त्यावेळेस मतदान झाल्यानंतर.
बाबा, तुतारी का गाड्या?
तुतारी.
तुतारी. तुमच्यापर्यंत चिन्हही पोचले, बाबांपर्यंत चिन्हही पोचलेलं आहे तुतारीचं. का, कशामुळे तुतारी?
असं झालं की सगळं बांधकाम आहे, वश लोक आहेत ती फॉरेस्टमध्ये आहेत. मग विरोधी पक्षानं ही काढायचं ठरवलं. मग ती सगळी ह्यांची भुतारं पितारं घरपटीच्या पावती घेऊन मी ताईला भेटायला गेलो पुण्यात. ताईला भेटलो. ताई बघा, हे आमचं असं आहे, आम्हाला एक जमीन नाही, एक घर नाही, मी मागासवर्गीय आहे, मला घर नाही, जमीन नाही, जागा नाही, काय नाही, आम्ही जायचं कुठं? त्या विरोधी पक्षानं जर आमच्या मागे असं लावलं तर करायचं काय नेमकं? तर ताई म्हणल्या, तुमच्या घराचा एक दगड सुद्धा काढता येणार नाही, असं काम करून देईल तुमचं, म्हणून आम्ही ताईला मानतो.
आणि पहिल्यापासून साहेबाचं आणि आमचं पहिल्यापासून रिलेशन आहे पवार साहेब.
तुमचं काय म्हणणं आहे का?
सुप्रियाताईच येणार.
कशा?
अरे.
पक्षफोडीमुळं जास्त चिडून मतदान सुप्रियाताईंनाच होणार आणि सुप्रियाताई या संसद रत्न असल्यामुळं, प्रश्नाची जाण त्यांना चांगली असल्यामुळं, लोकांचे प्रश्न संसदेत फार चांगल्या पद्धतीने मांडतात, त्यामुळं आम्ही सुप्रियाताईंनाच मतदान देणार.
आता आम्ही इथं इंदापूर तालुक्यामध्ये इतर गावातही प्रतिक्रिया घेतो. तिथं काही लोक म्हणतात की अजितदादा हे विकासाचे महामेरू आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे असणार आहे. मग जर अजितदादा विकासाचे महामेरू असतील तर शरदचंद्रजी पवार साहेब हे केंद्रीय कृषी मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी केली, ते विकासाचं काम वाटत नाही का?
पवार साहेबांचंच काम महत्त्वाचं आहे आणि तेच पवार साहेबांनाच त्याचं परतफेड म्हणून लोकांचं मतदान रूपाने फार मोठी मदत होणार अजितदादाच्या मागं, कारण भाजपकडे गेला की तो भ्रष्टाचारी राहत नाही, त्याची चीड येऊन लोक साहेबांच्या मागच मतदान जास्त मोठ्या पद्धतीने करणार आहे. आणि आता हे म्हणलेला मित्र तो खरा आहे, गावात लोकांना त्रास होतो, त्याच्यामुळं पण ह्या वैयक्तिक गावातनं जास्त मतदान सुप्रियाताईंना होणार तुतारीवर.
आणि तळागाळातल्या लोकांपतोर काम केलेलं आहे. हे लोकलचे पुढारी आहे, बाप ते बापच असतो ना शेवटी. हा तालुका किती मोठा झाला तरी काय जिल्ह्यापेक्षा मोठा आहे, दादा किती मोठं झालं तर काय साहेबापेक्षा मोठा आहे का? हा परवा दिवशी सभा पुढारी एकीकडं आणि जनता एकीकडे झाली. इंदापूरची सभा न भूतो ना भविष्य. इंदापुरात अशी कवा सभा झाली नाही, खुर्च्या बसा नाही, दारे लावावं लागले. ही कशाचं प्रतीक आहे? विजयाचं प्रतीक आहे. आज सांगतो सुप्रिया सुळे, सुप्रियाताई 2 लाख मताच्या आधिक्याने निवडून आलेले. हे काय सुद्धा कुणी कुणी बी काय सांगितलं तर ती येणार म्हणजे येणार. हे काळ्या दगडावली पांढरे, त्यांना कोण दडवू शकत नाही.
आता मोठमोठे सगळे पुढारी हे एका बाजूला आहे, सामान्य जनता नागरिक एका बाजूला आहे. याच्यातून तुम्हाला कसं वाटतंय की याच्यातून लाख 2 लाख मतांनी ते निवडून येऊ शकतील?
गाव करेल ते राव काय करणार हो? गाव करणार ते राव काय करणार? मी एकटं काय करू शकतो? गाव एकीकडून तुम्ही एकीकडे, काय करायचं? इथं मताधिक्य जास्तच पडणार, काय सुद्धा नाही. कुणी बी काय करू या ताई 2 लाख मताच्या जे आज झालेले आहेत आज.
आता आपण पाहत आहे की काकांनी सांगितलं की सुप्रिया सुळे हे 2 लाख मतांनी विजय होणार, हा माझा शब्द आहे. आपण पुढे जाऊन
माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मी माझ्या मुलाला घेऊन गेलो, कोण पुढारी नेला नाही, काय नेलं नाही, डायरेक्ट चिखलीला गेलो. ताईंनी मग 15 मिनिटं चिखलीत दिलं असतं तर 11 मिनिटं माझ्या मुलासाठी कर्नाटकच्या मंत्र्यासंग बोलल्या. कर्नाटकच्या मंत्र्यांनी एका मिनिटात काम केलं. ही काम करण्याची पद्धत आहे त्यांची.
काम त्यांना कोण पुढारी फिडारी लागत नाही. तुम्ही गेला की तुमचं डायरेक्ट काम, ह्याची काय कुणाची गरज नाही. त्यामुळं माझ्यासारख्यांचा एकटा विश्वास बसला आणि माझ्या मुलाचं न भूतो ना भविष्य काम केलं पाहिजे. माझा त्यांची ओळख सुद्धा नव्हती, त्यांनी मला विचारलं सुद्धा नाही, पण डायरेक्ट कामाची हे केलं.
हर्षवर्धन पाटील वारंवार म्हणतात की मला पवार घराण्यानं फसवलं गेलं, मागच्या काही इलेक्शनमध्ये फसवलं गेले, परंतु आता एक दोन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमामध्ये बातम्या यायला लागल्या की ते महायुतीतच काम करणार. तुम्हाला याकडे तुम्ही कसं पाहताय?
तुम्ही का फसला? तुम्ही का फसला? तुम्ही काय फसायसारखं नव्हता ना, तुम्ही फसला. आता हे काय फसवे गँग नाही तर कसली गँग? हा, फसवीच गँग आहे ना, हा ही फसवीच गँग आहे ना. हा, दगडापेक्षा वीट मऊ म्हणून गेलं तुम्ही तिथं.
तुम्हाला काय वाटतं?
तुतारी.
तुतारी. का, कशामुळे?
का माहिती त्यांची.
एखाद ताईंचं एखादं विकासाचं काम.
काय कसं आमच्या गावात रस्ता आहे.
पण अजितदादांना पण विकासाचं काम केलंय असे बऱ्याच ठिकाणी येत आहे. पूर्ण बारामती म्हणते अजितदादा विकासाचे काम करत आहेत आणि विकासाचे महामेरू आहेत.
अजितदादांनी पक्षातनं जाया नाही पाहिजे होतं, राष्ट्रवादीत राहायला पाहिजे. काम आहे अजितदादांचं बी, पण पवार साहेबांना सोडायला नाही पाहिजे.
अजितदादा काही दिवसापूर्वी म्हटले की पवार साहेबांचं वय झालेलं आहे, आता त्यांना घरी बसलं पाहिजे आणि आमच्या हाती सूत्र दिले पाहिजे. याकडे तुम्ही कसं बघता?
अजितदादाला चुकीचं आहे ना, पवार साहेबांचं काम आहे. पवार साहेब कसे बसतील जाग्याला? हा.
काका, तुम्ही कसं बघणार? आता सुप्रिया सुळे विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि ह्या दोघांचा पराभव करण्यासाठी पुरंदरचे माजी आमदार विजय बापू शिवतारे हे मैदानात उतरणार आहेत. याकडे तुम्ही कसे बघता? तुमचा कौल कोणाला असेल?
आमचा कौल म्हणजे Baramati Loksabha मतदारसंघात सुप्रियाताई सुळे.
कशामुळे सुप्रियाताई?
कसं त्यांचा विकास आहे आणि पहिल्यापासून ती जनतेला माहिती आहेत ना सुप्रियाताई, सुमित्रा वहिनी माहीत नाहीत कोणाला, शिवतारे बापू इकडं नाहीत कधी आले. कशामुळे त्यांच्या पाठीशी जायचं लोकांनी? त्यांनी असं हायस्कूलला मुलींना सायकल वाटप किंवा काय अडचण अडचण असते सुप्रियाताईंनी केले, ते भरपूर केले.
आता आपण पाहत आहेत लाखेवाडी गावातील सामान्य जो मतदार आहे त्यांची आपण प्रतिक्रिया घेत आहेत. प्रत्येकाचा कौल हा सुप्रिया सुळेंच्याच बाजूने येत आहेत, कारण ते सुप्रिया सुळेंचे विकासाचे कामही सांगत आहेत. आपण पुढे जाऊन विचारू, तुम्हाला काय वाटतं?
सुप्रियाताई सुळे.
कशामुळे सुप्रिया?
जर ह्या महाराष्ट्राची ओळख जर देशात ठेवायची असली तर पवार साहेबाच्या मागे राहिलं पाहिजे समजा. उद्या तुम्हाला तुम्ही याला मुख्यमंत्रीपद, तुम्हाला आज तुमच्या पोराला मावळमधनं तिकीट, आता मिसेसला तिकीट, ही कशासाठी? जर
आता काय वारंवार पवार साहेबांवर टीका केली जाते की महाराष्ट्राचे वाटोळ केलं आहे तर ते पवार साहेबांमुळे झालेलं आहे.
महाराष्ट्राची ओळखच पवार साहेब म्हणून आहे. जर देशात जर महाराष्ट्र म्हणलं की बारामती म्हणलं की पवार साहेबाची ओळख, पवार साहेबाच्या नावाने महाराष्ट्राला ओळखलं जातं. त्यांच्या पाठीमागे सगळं तरुण वर्ग आहे लाखेवाडीतला.
आता जर पवार साहेबांची सत्ता आली तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय होतील असं तुम्हाला वाटतं?
100%. 70,000 कोटीची कर्जमाफी पवार साहेबांनी दिली आहे. शेतकऱ्यांचं कामच केलंय. शेतकऱ्यांचा जाणता राजा आहे. त्यामुळे सगळं मतदान हे सुप्रियाताईंना पडणार 100%. भरघोस मतांनी निवडून येणार. कोण बी विरोध, कोणी मोदी जरी उभा केलं तरी इथं सुप्रियाताईच, पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे इथं महाराष्ट्रात काम आहे त्यांचं.
आता एक युवक आहेत, त्यांनी सांगितलं आता इथे बारामतीत मोदींना जरी उभा केलं तर इथं शरद पवारांचाच आवाज चालणार आहे. त्यामुळे आम्ही सुप्रिया सुळेंच्या पाठीमागं आहे. आपण पुढे जाऊन येथे एक युवक आहेत, त्यांना विचारू की त्यांची काय प्रतिक्रिया असेल. काय सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
का, कशामुळे?
मी फक्त एवढंच बोलेल की फक्त सुप्रिया सुळे कशासाठी, तर ज्यांच्या नावामध्ये ताई आहे आणि ज्यांचं कार्य ह्या मतदारसंघामध्ये माईसारखं आहे त्या सुप्रिया ताई आहेत, म्हणून आम्ही फक्त सुप्रिया ताईंसोबत आहे.
परंतु आता बरेचसे सुशिक्षित वर्ग हे म्हणतोय की ताईंना Baramati Loksabha मतदारसंघाचा वाटोळ केलेला आहे, त्यांच्या कसल्याही प्रकारची विकास कामं यामध्ये नाही. याकडे तुम्ही कसं बघता?
कुणी काही बोलेल, प्रत्येक कार्यकर्त्याचे 2-4 कार्यकर्ते असतात, सांगत असतात की प्रत्येकाचा एक नेता असतो आणि सांगतात की हा बरोबर आहे, मग तो चुकीचा असेल तरी त्याला सपोर्ट करणारे 4 नेते असतातच, प्रत्येक ठिकाणी असतात. पण सुप्रियाताई एक असं नेतृत्व आहे की ज्यांना विरोधी पक्षातले जे जज आहेत, जे लोक विरोधी पक्षातून जज करतात, त्यांनी त्यांना संसदरत्न नाही महासंसदरत्न म्हणून पुरस्कार दिलेला आहे. तर महासंसदरत्न पुरस्काराचा अर्थच असा आहे की त्यांचं काम उत्कृष्ट नाही, सर्वोत्कृष्ट आहे. आणि हे तुम्ही आम्ही किंवा जनतेतले लोक बोलण्याची गरज नाही, ही गोष्ट जनतेच्या बाहेर म्हणजे विरोधी पक्षातले जे लोक आहेत, जे जज करतायत ते लोक म्हणतायत. मग जर का वेळ आली की सिलेक्ट करायचंय सुप्रियाताई सुळे की दुसरं कोण, आणि वेळ जर अशी असेल की दुसरं कोण जर कोणी जरी विचार केला तर तो विचार करणारा प्रत्येक माणूस हा मूर्ख असेल असं मला वाटतं.
लाखेवाडीतून काय किती टक्के मतदान होईल असं तुम्हाला वाटतं सुप्रिया सुळेंना?
मला राजकारणाचा फारसा असा काही अनुभव नाहीये, पण मी एवढंच सांगेल की लीड सुप्रियाताई सुळेंना भेटेल.
की आपल्या इंदापूर तालुक्यातून सर्वात जास्त लीड म्हणा गेलं तर आपल्या लाखेवाडी गावातून भेटेल असं वाटतं तुम्हाला?
हो, 100%. का नाही भेटणार, त्यांचं कामच तसं आहे तर भेटणारच ना. ताई एकमेव अशा नेत्या आहेत की ज्या तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि एकदा जर तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली किंवा तुम्ही एकदा एक मिनिट जर त्यांच्यासोबत तुम्ही बोलला तर तुम्हाला समजून जाईल की त्या किती डाऊन टू the earth आहे.
आता तुम्हाला काय वाटतं की केंद्रामध्ये महायुती सरकार येईल का महाविकास आघाडी?
महायुतीच्या सरकारमध्ये लोक कोण आहेत?
कोण आहेत? तेच लोक आहेत ना जे ज्यांना आज इथं होते, उद्या तिथं होते, परवा तिथं आहेत. तुम्ही आज एक झेंडा घेऊन फिरताय, बरोबर? तुमच्या मागे जनता आहे. तुमच्या मागे जनता म्हणजे कळवळी नाही की बाबा आमचा हा माणूस काम करणार आहे, आम्ही ह्याला सपोर्ट करू. कशासाठी? तर हा जो नेता आहे तो आम्हाला बरोबर वाटत नाही म्हणून. आणि मग नंतर होतं काय, आमचा जो नेता आहे, आम्ही ज्याला मतदान करून निवडून देतो, तो नेता काय करतो? 4 दिवसानंतर ज्या नेत्याविरोधात टीका करत असतो त्या नेत्यासोबत जाऊन म्हणतो मला विकास करण्यासाठी मी ह्याच्यासोबत आलोय. 4 दिवसाआधी काय बोलतो, हा माणूस नालायक आहे म्हणून मी ह्याच्या विरोधात आहे. मग ह्याला काय समजायचं माणसांनी? सर्वसामान्य माणसांनी काय समजायचं? म्हणजे असं झालंय की सर्वसामान्य माणसं म्हणजे एक मूर्ख झाल्यासारखं आहे की मोठ्या नेत्याच्या मागे आम्ही झेंडा घेऊन फिरणार, उद्या तुम्ही झेंडा बदलला की आम्ही आमचे विचार पण बदलायचे. आज तुम्ही नरेंद्र मोदी चांगला बोलताय, 4 दिवसापूर्वी तुम्ही बोलता नरेंद्र मोदी खराब माणूस आहे, मग आम्ही काय समजायचं? तुम्ही आता बोलता विकासासाठी आम्ही तिकडे गेलो, मग नेमका विकास तुम्ही जनतेचा करताय का स्वतःचा करताय हे जनतेला पण बघण्याची गरज आहे.
आता आपण एक सुशिक्षित तरुण आहात. काही वर्षापूर्वी शरद पवार हे कृषी मंत्री असताना बच्चा बच्चाला सुद्धा माहित होते की केंद्रीय कृषी मंत्री कोण, परंतु आता देशाचे कृषी मंत्री सुशिक्षित वर्गाला सोडा, पण लहान मुलांना तर सोडा, पण सुशिक्षित वर्गांना सुद्धा जे मोठमोठे पदावर आहेत त्यांना सुद्धा सांगता येणार नाही. असं ह्या गोष्टीकडे तुम्ही कसे बघता?
आता काय कळतच नाही कोण झाले, सारखं 6 महिन्याला आतला बदली होती. आता कोणालाच सांगता येणार नाही, चांगल्या पुढाऱ्यांना बी, जाणकार पुढाऱ्यांना बी सांगता येणार नाही. त्यामुळं हे चाललंय, हे गलिच्छ राजकारण चाललंय. भाजप देशात हिटलरशाही आणण्याचा प्रयत्न करते, यांना वेळेच आळा घातला पाहिजे.
आता पवार साहेबांच्या माध्यमातून वारं वाहू लागलाय. आता आपल्या शेजारी असणारे आता मोहिते पाटील घराणे हे पवार साहेबांकडे तुतारी हातात घेणार आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता? आता बदल होणार महाराष्ट्रात आता?
घ्यायला पाहिजे. मोहिते पाटील घराणा मोठा आहे, त्यांच्या वारंवार अन्याय अन्याय होतोय, त्यांनी पटदिसनं तुतारीकडे जायला पाहिजे.
आता आपण बघितलं, तरुण वर्गाने सांगितलं की आत्ताचे कृषी मंत्रीही अधिकाऱ्यांना सुद्धा व्यवस्थित सांगता येणार नाही. ज्यावेळेस शरद पवार साहेब हे कृषी मंत्री असताना एक बच्चा बच्चाला सुद्धा माहित होतं की भारताचे कृषी मंत्री कोण. आपण पुढे जाऊन अजून प्रतिक्रिया घेणार आहेत. आता लोकसभेची निवडणूक लागत आहे. सुप्रिया सुळे विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या उमेदवार असतील, तर तुम्ही कोणाला कौल देता?
सुप्रिया सुळे.
का, कशामुळे?
तुतारीमुळे. तुतारीचं चिन्ह आहे त्यांचं. त्यांचं कर्तव्य चांगलं आहे, कार्य वेगळं आहे, चांगले कार्य आहे त्यांचं आहे, त्यांच्यामुळं.
काका, तुमचं काय म्हणणं आहे?
सुप्रिया सुळे. पुन्हा तुम्हाला महाराष्ट्रात सत्ता कोणाची यावं वाटते, महायुतीची का महाविकास त्यांची?
त्यांची
आपण पाहिलं आता लाखेवाडीमध्ये आपण अनेक नागरिकांच्या, तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि प्रत्येकांचं सांगणं आलं की आम्ही तुतारीलाच मतदान करणार, सुप्रिया सुळेंनाच मतदान करणार. ह्या ठिकाणी काही महिला वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. एक सुप्रिया सुळे एक संसदपटू म्हणून त्यांना 7 ते 8 वेळा संसदपटू पुरस्कार मिळाला, त्याकडे तुम्ही कसे पाहता?
एक महिला आहे म्हणून.
आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे. आता सुप्रिया सुळे विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार हे उभा राहणार आहे, तर तुमचा कौल कोणाला असेल?
सुप्रिया.
सुप्रिया कशामुळे?
कशामुळे म्हणजे सगळं त्यांचं व्यक्तिमत्वच तसं आहे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतात, सर्वसामान्यांचे जे अडीअडचणी आहेत ते पूर्ण दूर करतात.
तुमचं काय म्हणणं?
सुप्रिया सुळे.
कशामुळे?
सुप्रिया सुळेला सगळे ओळखतात आम्ही. सुनेत्रा पवार कोण आहे ते आम्हाला माहितच नाही, त्यामुळे आम्ही सुप्रिया सुळे.
पण काही नागरिकांचे म्हणणं आहे की अजित दादामुळे सुनेत्रा पवार यांना मतदान केलं पाहिजे.
नाही ना, पण ताईंपर्यंत आपण पोहोचू शकतो, त्या सुनेत्रा पवारांपर्यंत आपण कधी पोहोचलोच नाही. सर्वसामान्य जनतेमध्ये त्या कधी आल्याच नाही, त्याच्यामुळं सुप्रियाताई.
आपण पाहिलं आता लाखेवाडीमध्ये जवळपास सर्वच तरुणांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि महिलांचा कौल हा सुप्रिया सुळेंना दिलेला आहे. आपण इथून पुढे बी अनेक गावामध्ये अशा थेट प्रतिक्रिया घेत राहणार आहे, त्यासाठी पाहत रहा Lokjanta News.